नमस्कार, Marathwada News elevenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. देवेंद्र फडणवीसांमुळे पीएम मोदीचा करेक्ट कार्यक्रम होणार, जरांगे पाटलांचा थेट इशारा. सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच येणारे अपडेट सर्वात आधी तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळेल.
मराठ्यांचं काम करू नये ही किती त्यांच्या पोटात राग आहे ही या माध्यमातून दिसून येतं. एस आय टी नेमणं, एस आय टीला डॉक्टरांच्या चौकशा करायला लावणं, त्यांचे बीडचे एस पी पिंपळनेर सारख्या ठिकाणी जेसीबी यांना धरून नेण्यासाठी जाऊन बसणं, म्हणजे ही देवेंद्र फडणवीसांची सगळ्यात मोठी चूक आहे. म्हणजे याला उतारता पाय म्हणतात, याला जे म्हणतात ना बुडतीच्या पाय ढवाकडं असं म्हणलं जातं ग्रामीण भागात, याला म्हणतात बुडतीच्या पाय ढवाकडे आले त्यांच्या. आता मोदी साहेबांचा करेक्ट कार्यक्रम करणारे.
जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील आज मोफत नोकरी महोत्सवाचे उद्घाटन मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पत्रकार पत्रकारांशी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांचं सध्याचं गा वागणं म्हणजे बुडत्याचे पाय डोहाकडे या म्हणीप्रमाणे सुरू आहे. देवेंद्र फडणवीस हे हेच नरेंद्र मोदी यांचा करेक्ट कार्यक्रम करतील. माझ्यावर फुल फुलं उधळणाऱ्या लोकांवर गुन्हे का दाखल केले जात आहे? राज्य सरकार माझ्या माझ्यावर इतकं का जळतंय, असा संतप्त सवाल आणि त्यांनी विचारला. तसं देवेंद्र फडणवीस तुमच्या जळण्यानं काही होणार नाही, हे वर्तन गृहमंत्र्यांना शोभत नाही, असा टोलाही जरांगे पाटलांनी लावला आहे. नऊशे एकरवर सभा घेण्याची घोषणा त्यांनी केली. राज्य सरकारवर निशाणा साधताना मनोज जरांगे म्हणाले की राज्य सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं हे मात्र आम्ही ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी केली होती, ती तुम्ही मान्य केली नाही. ज्यांना या आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे ते घेतील, मात्र मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र आणि सगळे सोयरीची अंमलबजावणी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. त्यावर आम्ही ठाम असून लवकरच नऊशे एकरमध्ये मोठी जाहीर सभा होईल. त्यासाठी राज्यभरातील कोट्यावधी मराठा एकत्र येतील अशी माहिती मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे.